जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या भव्य आणि दिव्य असं फॉर्च्युनरचं मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर आणि अजय शेट यांचा तेजा आणि चिक्या व चित्तर नक्की आपल्याला कोणत्या गटात पळताना दिसणार याची update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन update आपल्याला या चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांच्या नावाने चार चिठ्ठ्या निघाल्या आहेत. त्या म्हणजे मित्रांनो, गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 11वरती, गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 3वरती, गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 6वरती आणि गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 2वरती आपल्याला तेजा, चित्तर, चिक्या मित्रांनो पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, उद्यासुद्धा या मैदानाची सर्व update आपल्याला या चॅनलवर मिळणार आहे. धन्यवाद.